गणपती उठवायचा, सगळी तयारी चालली, गडबड गडबड गडबड. आणि इथं मोदक करायच्यात का नाही आजे?
मोदक करायचं, चपात्या करायच्या, शिरा करायचा, भात करायचा, वरण करायचं, भाजी काहीतरी करायची.
नाही नाही खाती बिस्किट. आणि मग मी इथं तू
अरे हो, वरणात डाळ शिजवली, भात शिजवून घेतला तिथं.
ते गराब्या काढून म्हणजे मी भासते.
काय काय करायचंय आज?
वरण भात, चपाती, मोदक, शिरा आणि काहीतरी दुसरी भाजी करायची, पण परत करायची.
काय म्हणते या? काय म्हणली आजी तू?
आज लय आयटम आहे इथं,
काय म्हणली तू?
आज बाबा आपला गणपती, होय गणपती बाप्पा जायचा आज.
आज लय प्रकारचा मेन्यू होय.
अकरा दिवस बसलं आज काय,
आता उठवायचंय.
त्याची आई वाट बघत असन.
आता पुढल्या वर्षी
त्याच्या आई पाण्यात आत वाट बघती गणपतीची.
काय
पाण्यात
हा मग ती खाली असती, खाली वाट बघत बसती पार्वती.
पाण्यात बघते. होय, आपण जी ती पण कसं म्हणतात ना, किती माणसं किती श्रद्धेने आठ दहा दिवस पार किती म्हणजे काय कसं काय काय असतं त्या गणपतीसाठी.
ती पण एक आहेच आहे.
आणि शेवटच्या दिवशी जायचं म्हणल्यावर
सगळ्यात विघ्न हरताया, सगळ्याची विघ्न हरताया. आणि त्याचं स्वागत केलं तर ते आपलं स्वागत करतो.
ही होय ग,
राहू दे की भाजीला.
कुठल्या भाजीला
बर चला आता गणपती ही करताना अजून धार काढायची ती करताना दाखवतो तुम्हाला.
अजून लय काम आहे दाद्या.
हम्म ते लागले मोदक कराय. आणू देते गोळ करून ज्ञानून चिवी लाटत्यात आणि मावशी भरते. इथं आजी चपात्या करते या.
सगळ्याचं चाललंय बाबा काम
मम्मी तुझं काय?
जार होक नाही, आता जार आणला ना, सगळा गळायला लागला, ओतून काढलं पाणी.
मग मी तेच म्हणतोय, मी मगाशीच म्हणलेलं का नाही गळतोय ती जार घेतल्या घेतल्याच.
पाणी नासून जमतंय का जास्त? म्हणलं हांड्यात हांड्यात ओतून ठेवा मग.
ज्ञानीला सांगितलं, ज्ञानीने ऐकलं नाही.
त्यांनी
माझ्यावर नाव घे सगळं
बर असू द्या, मी ओतलंय आता,
मग तुला सांगितलेलं का नव्हतं मी?
मला माहिती ना ते गळतंय म्हणून.
मग मी काय म्हण
ओतलंय ओतलंय, बसा गप.
लगेच माझ्यावर नाव
लगेच कालवाच करायला लागली.
लगेच फिसकटा फिसकटी मागं
लय म्हण
याच्या अर्थ हे झ- हे झालंय म्हणून काय मला
लागली.
पटपट वर का मोदक सात वाजत आल्या.
कळलं.
एकामेका वाचे वाटत ते काय सांगायलाच नको.
मम्मी गणपती विसर्जन किती वाजस्तोर केलं चालतं का? बारा वाजस्तोर.
मग बारा वाजता करतात,
बाराच्या आधी.
बाराच्या
गणपती विसर्जन लोक पाच वाजता दो दुपारपासून चालू करतात का नाही? होय.
मग सकाळपासूनच करतात बाळा.
अरे ती लोक उल्हासाची लोक पोरं झालं आपल्यावानी पोरं मोबाईल बघत बसत नाही ती.
जायचंय तुम्ही म्हणता तुम्ही काय करताय, तर मला जायचंय धार काढाय, आणि धार काढून आल्यावर तळायचंय, हिथं वर करून ठेवते. तर तुम्ही म्हणता नाही तू काय हेलपाट मारते का काय, असं काय नाही.
दिन्या नाही
अयो पाणी तर फार लोंढा आला आत्याच्या खाली.
मुद्दाम करते का बाय तू?
अगं ते जारचं काय झालं ते?
बर चला आता थोड्या वेळाने दाखवतो गणपती विसर्जन करताना. होय मम्मी?
हो स्वयंपाक चाललाय, बाकीचं झालंय सगळं. आता फक्त मोदक तळायचं आणि काहीतरी भाजी करायची दुसरी. आता वरण भात चपात्या चालू आहे त्या. मी चालली धार काढायला. मग पाणी घर कालच सारवून काढलं या. घर सारवल्यावर तर कवाच नीट राहत नाही.
हा असू दे, धूर झाला सगळा.
स्वयंपाक झालाय, कुत्र्यांना एक भाकरी केली आणि मोदक तळलं, वरण भात हे स्वयंपाक हे सगळा ओके झालाय. आणि आता चला आरती करायची, गणपती विहिरीत टाकायचा, सगळं करायचं, नंतर न जेवण करायचं.
मी तर जेवलो मग.
सगळं छान मोदक हे करून झाले, शिऱ्याचा प्रसाद केलाय. बाकीचा स्वयंपाक अशा प्रकारे चाललाय. बाळ माझं भांडी घासतंय, मी धार काढली. का अश्विनी आली, अश्विनी बाईने आमच्या मस्त शिरा करते ती. अंधार अंधार.
त्याला हळदी कुंकू लावला का? थांबा की.
आरती झाली, थांबा. हळदी कुंकूला हा सगळं गणपती
त्याचं हे सगळं टाकावं लागतं नाही त्याचं पाणी बी.
हळदी कुंकू लावा सगळेजण, थांबा.
टाकायची सगळ्यांची तयारी. चक्क आज हे पण आहे तर
मोदक
जेवण बिवण सगळं आहे व्यवस्थित. आता
तीन वेळा उचलायच खेळायचा.
रोजच असतो मी, असल्यावर घेत नाही, मला घेत नाही व्हिडिओ. तवा व्हिडिओ काढायचं.
कसं बोललो
हा म्हणजे तीन वेळा आधी हे करायचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
बाप्पा मोरया, पुढल्या मोरया, पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी
लवकर या, गणपती बाप्पा मंगल
मोरया,
अरे एक दोन तीन तरी म्हणा.
मूर्ती आला रे आला.
मोरया.
गणपती आला.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
अरे अरे अरे,
याने पाच सहा सात आठ गणपतीचा केलाय थाट.
पलीकडं चल की गोटम.
अगं येत इथं
इथंच आरती करा, तू टाकायचा मग
हो थांबा की आरती करायची.
लाव मोबाईलवर कोणतरी का आरती येते कुणाला?
सुख हा येते
तर हा.
तिकडं तोंड करतो का तिकडं?
सुख करता.
नाही असं ज्ञानू कधी टीव्हीने आमच्या सगळ्या संपवून काय चिवकावून.
हिर इकडं. हा खाली हा ना इकडं.
गणपतीचं विसर्जन झालं. अकरा दिवस गणपती होतं. साधी भोळी आम्ही आपली अं, केली सेवा त्याची जशी जमल तशी. उद्या त्यांनी पण मानून घेतली. आणि आता जेवण आहे मस्तपैकी सगळ्यांनी. आता इथं आम्ही मस्त वाट्यावर जेवण करणार आहे सगळे, सगळेच आहे आज.
हसून द्या बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना. गुन्हा ठोक इकडे बघ. बघ पप्पा कसं चाललंय आज.